रांजणगाव शेणपुंजी येथील श्री संत सावता यात्रा कंपनी ही आपली जिव्हाळा व विनम्रता या गुणांमुळे ओळखली जाणारी नामांकित यात्रा संस्था आहे. या कंपनीतर्फे भाविकांसाठी श्री सावरिया सेठ, श्री खाटू श्यामजी, मथुरा, वृंदावन, गोकुळ दर्शन तसेच राजस्थानातील प्रसिद्ध श्रीराम सेठ, श्री सालासर बालाजी आणि पुष्कर या पवित्र स्थळांची 6 ते 7 दिवसांची भक्तिपूर्ण यात्रा आयोजित करण्यात आली. या यात्रेसाठी रांजणगाव शेणपुंजी येथून मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला. यात्रेचा शुभारंभ गावचे सरपंच श्री बाबूराव हिवाळे साहेब यांच्या हस्ते गाडीची पूजा व नारळ फोडून करण्यात आला. तसेच माजी सरपंच प्रभाकर भाऊ मालकर नारळ फोडून भाविकांना शुभेच्छा दिल्या. वार्ड क्रमांकचे ग्रामपंचायत सदस्य पंकज भाऊ हिवाळे, गणेश गायके, दीपक पंडित, बाळू कुराडे, RS Hiwale, Pravin Bankar, Shailesh Rashinkar, Dattu Pandit. कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग व मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. या प्रसंगी रमेश महाराज जाधव आणि वैभव राजू देसाई यात्रा मॅनेजर आहे. कॅमेरामॅन प्रवीण बोकन.
नगरीमधून खाटू शेठ सावरिया यांच्या दर्शनासाठी गावातून भाविक भक्त मोठ्या प्रमाणात जात आहे. तशीच आपले रमेश महाराज जाधव यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी. आम्ही रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून खाटूश्यामजी दर्शन स्पेशल नियोजित केलेलं आहे. यापैकी पहिलं दर्शन खुलताबादचे भद्रा मारुती यांचं, तसेच मुक्ताईनगर, ओंकारेश्वर, उज्जैन, सावरिया शेठ, खाटूश्याम, पुष्कर, अजमेर असे भरपूर देवस्थान आहेत आणि त्यापैकी प्रेमानंद महाराज विशेष दर्शन आहे यामध्ये आणि गोकुळ, मथुरा, वृंदावन या ठिकाणी आम्ही सर्व जाणार आहोत. आमच्यामध्ये दोन गाड्या आहेत, 50-50 स्लीपर कोच. तर 100 भाविक या रांजणगाव नगरीमधून प्रस्थान आता काही क्षणामध्ये होणार आहे. या गाड्याचं पूजा करण्यासाठी आपल्या रांजणगाव नगरीचे सरपंच या बाबुरावदाजी हिवाळे यांच्या दोघं उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आम्हाला असंच सावताबाबांनी, गणपती बाप्पाने अशी हे द्यावी की आमचा प्रवास सुखरूप व्हावा हीच विनंती.
आणि आपण प्रवास किती दिवसाचा आहे आपला?
आमचा प्रवास 6 ते 7 दिवसाचा आहे.
याच्या आधी किती नियोजन झालं होतं का? याच्या आधी किती दिवसापासून प्रवास करता?
याच्या अगोदर 5 वर्षापासून प्रवास करतो आम्ही. याच्यामध्ये माझ्यासोबत पार्टनरमध्ये आम्ही राजू वैभव देसाई आणि मी एक स्वतः, आम्ही दोघंजण या यात्रेचं नियोजन करतो. आमच्या याच्यानंतरच्या सर्व यात्रा श्री संत सावता महाराज यात्रा 1 नोव्हेंबरला नर्मदा मैयाची प्रदक्षिणा आहे. 23 नोव्हेंबरला, 23 डिसेंबरला दोन धाम यात्रा गंगासागर, जगन्नाथपुरी, नेपाळसहित आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केदारनाथ बद्रीनाथचं नियोजन केलेलं आहे. भरपूर मोठं नियोजन आहे. यामध्ये दोन टाईम चहा, राहण्याची व्यवस्था, दोन टाईम महाराष्ट्रीयन पद्धतीने जेवण आहे आणि राहण्याची एकदम उत्तम सोय आहे. सर्वांनी सहकार्य करावे. व्यवस्था आहे, दोन टाईम जेवण आहे, दोन टाईम चहा आहे, राहण्याची चांगली व्यवस्था आहे, गाद्यासहित आहे.
शोलेताई, आपण काय सांगू शकता?
यात्रा खूप छान आहे, सगळी व्यवस्था आहे आणि एकदम आनंद वाटतोय आम्हाला देवाला जाताना. सगळ्यांना जय हरी.
तसेच आपल्या सोबत आहेत रांजणगावचे माजी सरपंच प्रभाकर मालकर. भाऊ, आपल्या यात्रेनिमित्त आपण प्रतिक्रिया द्यावी आपली.
ही संत सावता यात्रा कंपनी आमच्या येथील राजीव देसाई यांनी चालू करून जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले आणि या यात्रेमध्ये एकदम प्रवास वगैरे आणि सर्व यात्रेकरांना कधी पण या यात्रेकरांना यांच्या जेवणाची सोय वगैरे, नाश्त्याची सोय हे राजू देसाई एकदम उत्तम आणि चांगल्या प्रकारे ठेवतात आणि ही यात्रा कंपनी एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. त्यामुळे त्यांना कंटिन्यू 3 महिन्यांना रांजणगाव असो का आपल्या वाळूज महानगरातून असो किंवा गंगापूर तालुक्यातून कंटिन्यू त्यांच्यासाठी कंटिन्यू 2-2, 3-3 महिन्यात त्यांची यात्रा कंपनीची गाडी एक चांगला प्रवास आणि एक चांगल्या सुविधा हे राजू देसाई देत आहे. त्यांना मी अजून पुढे भविष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि आता ही सध्या ही यात्रा कंपनी खाटूश्याम अशी एक 7 दिवसाची यात्रा कंपनी आहे. त्याबद्दल मी सर्व यात्रेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. सावकाश जा, सावकाश या, सगळ्यांना विनंती करतो आणि ह्या यात्रा कंपन्यांना जे देवदर्शनाला चालले त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
तसेच आपल्या सोबत आहेत भाविक वैभव पंडित. पंडित साहेब, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार. <clears throat> या ठिकाणी श्री संत सावता यात्रा कंपनीमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अत्यंत मुबलक दरामध्ये या 7 दिवसीय यात्रेचं आयोजन श्री वैभव देसाई यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. आमच्या गावातील, पंचक्रोशीतील तसेच सर्व जिल्ह्यातील जे काही यांचे नातेवाईक असतील किंवा गावातील लोक असतील, यांना अत्यंत मुबलक दरामध्ये या यात्रेचं आयोजन केलं जातं आणि अत्यंत घरच्या पद्धतीने जेवणाची व्यवस्था असते. गेल्यानंतर कुठल्याही प्रकारे घाई गडबड केली जात नाही आणि जसे आपण घरी प्रवास, घरच्या फॅमिलीसोबत प्रवास करतो, असा प्रवास यांच्यामार्फत यात्रेचा आनंद, देवदर्शनासाठी देखील यांच्यामार्फत मदत केली जाते. आणि राजू देसाई हे एक या यात्रेचे आयोजक आहेत, तसेच रमेश महाराज जाधव देखील या यात्रेचे आयोजक आहेत. यांच्यामार्फत दरवर्षी या यात्रेचं आयोजन केलं जातं. यावर्षीही दिवाळीनिमित्त खाटू श्यामजी तसेच राजस्थानमधील सालासार बालाजी असेल, त्यानंतर उज्जैन असेल, ओंकारेश्वर असेल, काशी विश्वनाथ असेल आणि तसेच मुक्ताईनगर असे 7 दिवसीय या प्रवासाचं आयोजन करून या ठिकाणी सातव्या दिवशी या यात्रेची सांगता होणार आहे. आणि या यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना, येणाऱ्या सर्व यात्रेकरूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही यात्रे प्रवास सुखाचा हो हीच या यात्रा कंपनीला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS. मी अक्षय डोले, छत्रपती संभाजीनगर.